संपन्न झाला आजच्या या मैदानामध्ये जवळजवळ जवळपास जवळपास पाचशे गाडी मालकांनी सहभाग नोंदवला त्या साडेपाचशे गाड्यातून सात गाड्या फायनल साठी पात्र ठरल्या त्या सात गाड्यांचा फायनलचा निकाल घोषित होतोय आजच्या या पेटकरांच्या मैदानातील सात नंबरचा मानकरी सातवा क्रमांक पटकवला तास क्रमांक सात वर झालेली गाडी काय निळा प्रसन्न पहिला योगेश भाऊ साठे मान मुळशी या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली कानिपनाथ प्रसन्न शिवण्या समीरांना शेदार पहिलवान योगेश भाऊ साठे मान मोशी यांचा कॉकटेल पाला आणि त्याच्याबरोबर जयवंत काळे जुळेवाडी जुळेवाडीकरांचा राजा त्याच्या या मैदानातील वनश्री केसरी किताबाचे सातव्या क्रमांकाचे मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान भटकावला आज क्रमांक एक वर धावलेली गाडी श्री गुरुदत्त प्रसन्न धुरिका धीरसे भांडवलकर सासवर संग्राम बादल ग्रुप सासवर या गाडीचा सहावा आला सुंदर अशी गाडी पाहिली सासवडकरांच्या नावावर सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे अजित शेठ जगदाय मोरगाव यांचा भोळा शंकर पाला आणि त्याच्याबरोबर स्नेहा सुधाम चव्हाण उजनी नाशिक शिवा फॅन्स क्लब बिदाल रिया जयेश पाटील सोनारपाडा दैवडी यांचा बादशाह पहाला बादशाह आणि शंकर वनश्री मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी पाचव्या क्रमांकाचा मानकरी ठरला तास क्रमांक पाच व धवलेली गाडी जय भवाने प्रसन्न सरपंच अण्णा सेठ घाडगे पाच वर विजय यादव वाळू सम्राट करार या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली सहाव्या सेमीमध्ये दोन गाड्यांना सामना निकाल दिला आणि दोघां संगणमत झालं आणि एक एक बैल पाळला दोन्ही गाड्या अशा आहेत जय भवानी प्रसन्न सरपंच अण्णा सेठ घाडगे पाच वर पोपट शेठ मध्ये कोरेगाव यांचा जलवा पाळाला आणि त्याच्याबरोबर जय पराजय ग्रुप नाशिक अमित शेठ पाटील नरसी यांचा तांडव पाहला आणि दुसरी गाडी नाथ साहेब सेठ धुमा सुजगाव सचिन शेठ घरत वर्ष उलेख कराव यांचा दशमिंद केसरी बकासूर पाला आणि त्याच्याबरोबर हर्षराज भोसले वाघिरी वैभव शेठ वाळू सम्राट करार यांचा सरजा पाला सरजा बकासूर आणि तांडव जलवा या दोघांच्या संगणमत झालं आणि सुंदर अशी गाडी पाहली तांडव आणि सरजाची ती आजच्या या मैदानातील वनश्री केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला चार नंबर चे क्रमांक सहा वर रावलेली गाडी या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहली घरचा साज पाला एका मालकाची ध्वनी बैल पाहली रोखडेश्वर शेठ वेगळे घोटावडे मुळशी यांचा उजवीला पाहिला नवीन खरेदी लखन आणि डावीला पाहिला लक्षा लक्षा आणि लखन वनश्री केसरी किताबाचे चतुर्थ क्रमांकाचे मानखरी तीन नंबरचा मानखरी तीन नंबरचा मान भटकला था आज क्रमांक दोन व धौल गाड़ी मजी जिला सदस्य फिरोज भैया से लिंगरे या गाडीचा तिसरा तीसरा क्रमांक सुंदर अभी गाड़ी पहली लिंगरेकर नाहौर नशीब आजमौल कुमारी आरोई मोहन देडगे जीवन अप्पा देडगे नांदेड़ चिड़ी पक्षा ग्रुप करंजेपुर भारत पाला आणि त्याच्याबरोबर शाहीद मुलाणी हॉटेल सागर नाथे यांची नवीन खरेदी गुरु पाला गुरु आणि भारत आजच्या या वनश्री केसरी किताबाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी आज संपन्न झालेलं भव्य आणि दिव्याचं जंगी मैदान पेटकरांचं वनश्री केसरी आणि या मैदानातील दोन नंबरचा मानका ठरला चार वर धावलेली गाडी शिवतेज राहुल सावंत दाव या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहली शिवतेज राहुल सावंत धैगाव शिवम डेरी धैगाव यांचा पाखऱ्या पाहला आणि त्याच्याबरोबर सरपंच खेरबा शेठ मोडक स्वराज संदीप शेठ मोडक वडकी पुणे यांचा सुंदर उर्पक कॉकटेल पहाला सुंदर आणि पाखऱ्या आजच्या या भव्य आणि दिव्य वनश्री केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी आणि आज संपन्न झालेलं माननीय श्री मोहनराव मधने यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्याचं वनश्री केसरी मैदान आणि या केसरी मैदानातील एक नंबरचा मानकर ठरला प्रथम क्रमांकाचा मान भटकावला तास क्रमांक तीन वर धावली गाडी श्री भरत प्रसाद भाडे वाघोली कळंबे नवा पटेल शाकीर बना बाजी शारदुल ग्रुप तळेगाव या गाडीचा प्रथम सुंदर अशी गाडी प्रसन्न भाडे कळंबी नवा पठाण शाकीर पठाण बाजी ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा हिंद केसरी चिमण्या पाळा आणि त्याच्या जोडीला आई गावदे प्रसन्न नाना प्रधान अरुण पाटील आणि जगदीश कोळी घोट दर्जाई यांचा सर्जा पाळा सर्जा आणि चिमण्या वनश्री केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं ईएमएम ग्रुप पेट एम एम ग्रुप महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद